उपस्थित सर्व दुःख अंतकरणाने उपस्थित सर्व शिर्डी ग्रामस्थ, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया, आपण बाबांच्या पहाटच्या आरतीला म्हणतो का बाबा साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना. बाबांना आपण विनंती करतो का आमच्या मुलांचं रक्षण कर. आणि रात्री 10च्या झोपेच्या आरतीला बाबांना झोपे लावताना आपण सगळे ग्रामस्थ जर जे जे आरतीला गेले असतील 10च्या, वैराग्याचा कुंचा घेऊन बाबा चौक झाडीला. 50,000 लोकसंख्या आहे शिर्डीची, 10,000 तरुण असतील. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला आणि मला. 10-10 वर्षात दोनदा दोनदा दोन दोन निष्पाप बळी लेकरं मारले जातात. अरे बांगड्या घातल्या का, शंड आहात का? टाळ्या वाजवण्यासाठी येऊ नका या मंचावर. या ठिकाणी लाजा वाटल्या पाहिजे घरी जाताना प्रत्येकाला. आणि जे ग्रामदल स्थापन करायचंय 17 जणां 17 वार्डात, त्या ठिकाणी तरुण होतकरी निर्व्यसनी सगळ्या तरुणांनी धावानी पुढे यायचंय. आणि भविष्यात धाक राहिला पाहिजे या शिर्डीच्या बाहेरून येणाऱ्या टवाळखोर गुंडांना. रक्ताचं पाणी करू, आई बहिणींना घरात व्यवस्थित राहू देईना, कामावाल्याला जायला जिवंत राहू देईना, अनाथांचे लेकरं केले, आई वडिलांचं छत्र काढलं, लाजा वाटत नाही. कोणत्या तोंडाने शिर्डीकर म्हणता? हा, अरे बाबा असते ना, लाज वाटली असती बाबांना सुद्धा का तुम्ही शिर्डीकर आहात म्हणून. बाबांनी बाबांच्या हयातीत रुग्णांची सेवा केली. देरकर सांगत होते साळी, त्या रुग्णालयात स्वतः ग्रामस्थ असणाऱ्या माणसाला 1.5 तास स्वतःचं डेडळ घेऊन उभं राहावं लागतं. लाज कशी वाटत नाही आपल्याला? हा, प्रशासन त्यांच्या जागेवर. मी ओमने साहेबांना 4 दिवशी फोन केला. आमच्या परिसरात रात्री 3-3 वाजेपर्यंत दुकान चालतात. एक मंगल कार्यालयाचं जागा आहे, रात्री शौकत भाई सय्यद म्हणून नगरपालिकेचा रिटायर कर्मचारी आहे, त्याला रात्री 10:30 वाजता तिथल्या स्थानिक गुंडांनी दम दिला. साहेब, मी तुम्हाला सांगितली गोष्ट, फोनवर दोनदा बोलणं पण झालं आपलं. मी त्यांना घरी बोलवलं रात्री 10:30 वाजता, गुडघे टेकून, ते पण त्या समाजाचे होते, गुडघे टेकून त्या माणसाची माफी मागायला लावली. नाही तर उद्या जाऊन नगरपालिकेत जाऊन विचारा ते गुंड आणले होते का नाही रात्री 10:30 वाजता. अरे तुम्ही इथले आहात, तुमच्यात काय कमी आहे? अरे सकाळी उठा, व्यायाम करा, आणि असे जे हिंडता ना यांना त्यांच्या ठिकाणी मारा. अरे त्यांनी गोरगरिबाचा मृत्यू केला, इथल्या जर मला मारायला यायला पाहिजे होतं, मला मारून टाका, नाही तर आबा शेळकेला मारून टाका, काय अवस्था झाली असती हो त्यांची?
गोरगरिबाला मारलं, 40,000चं गाव 4,000 लोक जमा नाही. लाज वाटली पाहिजे शिर्डीच्या तरुणांना. गांजा फुकून सिगरेट फुकीमध्ये जाऊ नका, तब्येती करा आणि ग्राम सुरक्षा रक्षा दल येत आहे त्याच्या सामीला आणि जे जे चुकीचं प्रकरण ज्या ज्या ठिकाणी गावात आढळेल त्या त्या ठिकाणी ठोका, हीच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.